दिवसांच्या आत्मक्लेश आंदोलनातून बाबा आढावांनी सत्ताधाऱ्यांची झोप उडवली आहे. एकीकडे राज्याच्या मुख्यमंत्रीपदी कोण विराजमान होईल असे प्रश्न पडलेले असताना दुसरीकडे बाबा आढावांनी आपल्या आंदोलनामुळे सगळ्यांचं लक्ष वेधलंय. पण वयाच्या 95व्या वर्षी तुरुंगात जाण्याची तयारी बाळगणारे आणि निवडणुकीत अमाप पैशाचा वापर झाला असं म्हणत थेट निशाणा साधणारे बाबा आढाव नेमके आहेत तरी कोण? ते वयाच्या 95व्या वर्षी का मैदानात उतरले? त्यांच्या मागण्या नेमक्या आहेत तरी काय? याचाच सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत.
चर्चा न होता ते करतात. मला सर्वात धोका तो वाटतो. तुम्ही पार्लमेंटमध्ये हजर राहत नाही, पंतप्रधान पार्लमेंटमध्ये हजर राहत नाही.
पैशाचा अफाट वापर, इतक्या गाड्या पकडल्या बेचाळीस. कुठून आला पैसा? ज्या वेळेला हे घडलं त्याच वेळेला अमेरिकेच्या कोर्टाने अदानींना अटक करा म्हणून ऑर्डर काढली.